आज जो विजय झाला मछलीपटामध्ये काय सांगाल आणि तुमची ओळख सांगून द्या आणि टीमची ओळख सांगून द्या.
माझं नाव शंकर मंगरू झोडे आणि मी राहणार अंतरगावचा आहे, सिंदेवाही तालुका, जिल्हा चंद्रपूर. हे आमचे दोन्ही बैल दोन गावचे दोन बैल आहेत, एक उमरेडचा आहे आणि एक आकापूरचा आहे. आणि हे आमचे कातकर साहेब आहेत, प्रभाकरजी लांजेवार. वयानं 69 वर्षाचे आहेत, पण त्यांना आमची आज जोडी हाकलली आणि विजय करून दिला, याबद्दल यांचे खूप खूप आभार मानतो मी.
काय सांगाल अनुभव या क्षेत्रामधला काय?
अनुभव काहीच नाही दादा, मला 2 वर्षापासून फक्त सेवक लागली, याच्या पहिले मला काहीच सेवक नव्हती. त्या 2 वर्षामध्येच मला, आणि आजपासून मी पट खेळणार पण नाही, आणि हा पण रिटायर, मी पण रिटायर.
हो. काटकर म्हणजे एवढं मोठं अनुभव तुमचा आणि तुमचं सुट्टी सोडणारी टीम असेल, तुम्ही असेल, काय सांगाल म्हणजे सोडणारी टीम म्हणजे बैल सोडणारी टीम काय सांगाल?
बैल सोडणारे म्हणजे आपले हमेशा जे राहतात ना, त्याला अनुभव राहते बैल सोडायचा कसा, का करायचा कसा.
तुमचं मत सांगा म्हणजे.
माझा जन्म आहे 1/1/1962.
अनुभव या क्षेत्रातला म्हणजे बैलगाडी किती वर्ष तुम्ही?
माझा आता 18 वर्षापासूनचा हा अनुभव
18 वर्षाचे होते तेव्हापासून चालवत आहे ते जोडी.
जोडी.
40 ते 50 वर्ष झाले जवळपास.
बैलाची ओळख सांगून द्या, बैलाचा काय इतिहास राहिला थोडंफार.
बैलाचा इतिहास म्हणजे दादा, हे दोन जे बैल आहेत, हा एक जो बैल आहे आकापूरचा, हा बैल कधी मुरमाटीवर सुटला नव्हता आणि या माणसाने या पटामध्ये धावून दाखवला. 10 लोकांनी त्या बैलाला वापस पाठवले होते, पण या माणसाने धावून दाखवला. या माणसाचे मी मनपूर्वक आणि आमच्या दोन्ही मालकाकडून या माणसाचे आभार व्यक्त करतो आणि आमच्या ग्रुपतर्फे सुद्धा.
म्हणजे टीमचं सहकार्य सगळं
सर्व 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 ते तर धरणार करणार सर्व आले.
तुमचं मत काय एकंदरीत, म्हणजे तुमचं मत म्हणजे काय?
माझं मत म्हणजे बैलाची जेवढी जास्त जोपासना कराल तेवढा बैल तुम्हाला पण साथ देईल आणि आपल्या गटाला पण साथ देईल. बैल साथ दिल्यानंतरच धरणार करणार आणि कातकर काहीतरी करू शकते, नाहीतर याच्या व्यतिरिक्त काही करू शकत नाही. सर्व काही आहे तो बैलाच्या जोपासणीवर आहे.
ठीक आहे. पुन्हा सुट्टी मेकर एखादी एक दोघं सुट्टी मेकर असले म्हणजे कसं आहे सगळ्याले सहानुभूती होते.
हा हा.
आहे का सुट्टी मेकर?
अच्छा थांबा.
किती वर्ष झाले तुम्ही सुट्टी म्हणून काम करता आणि तुमचा परिचय अगोदर ओळख सांगा.
माझं नाव आहे पुरुषोत्तम सुभाष ठिकरे. मी या धंद्यात 2 ते 3 वर्ष झाला. आम्ही दोघंही एक साथ. याची मी गाडी चालवतो, पिकअप नाही का. आणि आम्हाला हा छंद म्हणजे आम्ही बैल वगैरे दोवारतो गाडीने, पण आम्ही हे आमच्या हातात 1 ते 1.5 महिना झाला जोडी हातात घेतलो.
आणि हा मले गाडी सोडून या बैलाची मेहनत करायला ठेवला.
आज जो गुलाल भेटला एकंदरीत टीमचा सर्व काय सांगाल?
काय म्हटलं?
गुलाल, गुलाल, विजय, विजय.
हां.
विजयाबद्दल काय सांगाल?
मेहनत खूप घेतली. मी 10 दिवस आपली गाडी सोडून या बैलाच्या मागे आहो.
आणि या मुरमाडी दांडाला बैल
तुमचं मत एकंदरीत म्हणजे सगळं या क्षेत्राबद्दल काय सांगाल?
क्षेत्र ठीकच आहे.
पुन्हा कोणता विजय झाला, तुमचा आनंदाचा क्षण आणि गुलाल, काय सांगाल एकंदरीत? तुमचा परिचय द्या आणि आजचा गुलालाबद्दल सांगा.
आज म्हणजे आमची जोडी विजय झाल्यामुळे खूप आनंद झाला. त्याच्यामुळे आमचा ग्रुपचा बहुत तो पुरुषोत्तम ठिकरे आता जो बोलला, त्यांनी खूप मेहनत घेतली बैलाबद्दल, त्याच्यामुळे हा यश मिळाला आम्हाला, असं आम्हाला पण वाटते. कारण का रात्रंदिवसा तो बहुत मेहनत घेतली त्यानं ना, त्याचा आम्हाला फळ मिळाला.
ठीक आहे. तुमचं एकंदरीत मत काय या क्षेत्राबद्दल किंवा?
आता मत म्हणजे <laughs> तेवढं तर समजणार नाही आम्हाला पण.
म्हणजे तुमचा अनुभव आहे ते सांगून द्या थोडंसं.
अनुभव म्हणजे आता काही नाही, पण असा बैलगाड्या क्षेत्रामध्ये आम्ही हमेशाच जात राहतो. तर तो आताच एक बैल हा राजूभाऊचा बैल हारला होता, पण हे आमच्या काकांनी आणले डग्गेवाला शंकर झोळे यांनी विजय करून दाखवला बैल, पण त्याच्यामध्ये आम्हाला बहुत समाधान वाटला.